हॅलो सर, नमस्कार. तुम्ही आपल्या कंपनी सोबत कधीपासून आहात? तुमचा अनुभव कसा आहे आपल्या कंपनी सोबत?
मी गेले अर्णव असोसिएटमधनं आहो.
येस.
गेली जवळजवळ 7 वर्ष झाले मी apnarupee बरोबर कनेक्ट आहोत. आणि सचिन मामगोडे सरांच्या बाबत जर विचार सांगायचं झालं तर खूप म्हणजे LIC हाऊसिंगपासून त्यांनी जी सुरुवात केली ती खूप चांगलं, म्हणजे हजारो लोकांना त्यातनं जी सुविधा त्यांनी अशी दिली की स्वतः अंतरप्रणर आहेत आहेत आणि इतरांनाही अंतरप्रणर त्यांनी बनवलं आहे.
येस, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय ऍड ऑन करायचंय की अजून कसं आपण चांगलं करू शकतो, काही सजेशन्स आहेत?
आज मी तिला त्यांच्या या कार्याला हँडसअप समजतो. काय होतं, एक मराठी उद्योजक तयार होणं फार आजकालच्या पिढीला स्वतःला कमीत कमी जर पकडलं तर नोकरी हा एक पार्ट पकडतात, पण यांनी हजारो अंतरप्रेनर्स तयार करून एक स्वतःचं ब्रँड महाराष्ट्रापुरतं न ठेवता अख्ख्या जगामध्ये त्यांनी केलं, तर हे आम्हाला एक मराठी असल्याचा एक अभिमान वाटतो.
बरोबर.
आणि येणाऱ्या काळामध्ये सगळे मी सुचवू शकतो की आज त्यांनी जी ही संकल्पना केलेली आहे, सगळ्या ऑल टाईपचे लोन्स एका छताखाली दिले आहेत.
येस, अगदी बरोबर.
म्हणजे अगदी एज्युकेशन असू द्या किंवा सामान्य माणसाच्या अडचणी असू द्या, त्या सगळ्या ह्यातून फुलफिल केल्या आहेत ना, तर खूप लोकांचं जीवनमान उंचवते, छान वाटतं.
बरोबर. Thank you so much sir, असंच चांगलं काम करत राहा. Thank you so much. Yes.